टेकडा ताल्ला ते पुसूकपाली रस्त्याची दुरवस्था, वाहनधारक त्रस्त, वाहनधारकांना जळतोय मणक्याचा आजार. गडचिरोली जिल्ह्यामधील सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताल्ला नेमडा पुसुकपाली या रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे पावसाचे पाणी खड्ड्यात साचत आहे. या रस्त्यावर आवागमन करताना लोकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्त्याची चाळण झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचल्याने वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नाही. त्यामुळे खड्ड्यातून गाडी उसळल्यावर वाहन चालकांच्या शरीराला जोराचा झटका बसतो. त्यामुळे त्यांच्या मणक्याचा आजार जडण्याची शक्यता बळावली आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन रस्त्याची डागडुजी करून खड्डे बुजवावेत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे.